नमस्कार मित्रांनो, मी प्रणय दसम, आपल्या मी कोकणी प्रणय या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजपासून आम्ही भात कापणीला सुरुवात केली. तर गेले खूप दिवस झाले पाऊस पडायचा, त्याच्यामुळं कुणी वाडीत पण कुणी भात कापलं नव्हतं. तर आजपासून आम्ही चाललो आहे भात कापायला. आजपासून बहुतेक लोकांनी भात कापायला सुरुवात केली. तर आता आम्ही चाललो आहे भात कापायला. तर मम्मी, आजी, आजोबा गेलेत पुढे, तर मी मागून चाललो आहे. तर चला जाऊया, आपल्या इथं जवळ जायचं आहे. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चला, व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. चला, घेऊन चाललेत वरती बैल चरवायला. कॉलवर बिझी आहेत ते. बैल घेऊन चालले सकाळच वरती चरवायला. एकदम ऊन पडलंय. सकाळ जवळजवळ 9:30 वाजले, 9:30, 10, आणि ऊन पडलंय. पाऊस दिसत नाही काय. गेले दिवस खूप दिवस झाले पाऊस खूप पडायचा, त्याच्यामुळे कोणी भात कापली नव्हती. तर आता चाललोय खाली, जाऊया आता थेट गावांवरती. गावांवरती गेलेत भात कापायला. वाडीत एकदम शांतता पसरले. सर्वांनी भात कापायला सुरुवात केली नाही. बघा, फुलं बघा कसली वाटत आहेत, मस्त वाटतात एकदम. तर सर्वांनी भात कापायला सुरुवात केली नाही वाडीमध्ये, त्याच्यामुळे सगळे कामाला गेले असतील. आणि आपल्या तिथे जायचं आहे समोर, तिकडं गावांवरती जिथं आपण क्रिकेट खेळायचो, मग काही ब्लॉगमध्ये दाखवलं असेल, तिकडे जायचं आहे. तर तिथे आपले भात कापतात आहे. एकदम शांतता पसरली. आता आलो आहे इथं आणि बघा, इथं मम्मी आणि आजी आहे, भात कापतात आहे. आय गावठी भाषेत आपल्या. तर जाऊया. बघा, इथं जवळच भात कापतात आहे आपलं स्टार्टिंगला. आणि बाकीच्यांनी बघा इकडं भात सुकायला टाकलेलं आहे. ऊन वगैरे पडत आहे आता मस्तपैकी. आणि आई आणि मम्मी इथं भात कापतात आहे आपलं. हा, कसल्या मस्त भात झाला एकदम, शेतकऱ्याचं सोनं. तर या तुम्ही पण आमच्याकडे भात कापायला. तिकडं आजूबाजूला पण माणसं आहेत, भात कापतायत. तिकडं समोर आहेत. बघा, इथे कापलेलं आहे. इथे बघा, तिकडं माणसं आहेत, तिकडं पण सुद्धा भात कापतायत. एकदम ऊन पडलं आहे आता कडक. ऊन पडलं की लवकर भात सुकेल. खूप दिवस झाले पाऊस पडायचा जोरात, त्याच्यामुळं.
का अशा पद्धतीने कापतात इकडं मम्मीनी. इकडं सुकसं घातलेलं आहे बघा. इकडं आजूबाजूला सर्वांनी सुकसं घातलेलं आहे कापून, जागा नाही सुकवत टाकायला. हा, इथे एवढाच जागा आहे. पसरून बघ कसला आहे. याचीच जास्त भीती आहे आता. लागला ना कसला एकदम खाज सुटते. दर्शनदा आलाय आता इकडं भारे घेऊन सुकवायला. आप्पा, ऊन वगैरे कडक पडलंय आणि दर्शनदानी भात घेऊन येतात इथे सुकवायला. बघा, मी कोकणी दर्शन यूट्यूब चॅनलचा मालक.
शेतीचे दिवस, शेती करतो आम्ही. भात कापणी चालू आहे सध्या. तर आता मल्यातनं आम्ही भात इकडे सुकत घालायला आणलेलं आहे. मल्यात जागा नाही खाली. तर पणू आता व्हिडिओ करतोय मस्तपैकी. आज आलाय भात कापायला.
तर मित्रांनो, आता भात सुकवायला सर्व जागा शोधत आहे. भात सुकवायला हा पेंडा पण सुकासा घातलेला आहे इकडं, कोणचा माहीत नाही. इकडं आजूबाजूला सर्व कापतात आहे आणि दर्शनदानी सुद्धा तिकडून भात सुकवायला इकडं आणत आहे. पण पाऊस पडला त्याच्यामुळे काय सर्व भात ओला आहे, त्याच्यामुळे सर्व सुकवायला जागा शोधतात आहे. तर सुकवायला जागा पण नाही भेटत आहे. जागा म्हणजे इकडं आजूबाजूला जागा आहे तिकडं, पण हे कसं इकडं मस्त आहे की मल्यात एकदम कडक ऊन असतं, त्याच्यामुळे जागा भात लवकर सुकतं. असं ऊन पडतं, कडक ऊन पडलं आहे. आता डोक्यावर ऊन आलं आहे एकदम, सूर्य पण डोक्यावर आला आहे. बघा. आता आमचा हा एकच कापायचा आहे, हा झाला की आम्ही जाणार घरी. ऊन पडत लागलं आहे, त्याच्यामुळे जरासंच राहिला आहे. तर मित्रांनो, आता समोर दिसतोय तो कापलेला आहे आम्ही आणि आता आम्ही चाललोय घरी. एकदम कडक ऊन वगैरे पडलंय, उन्हातून एकच कापलेला आणि आता घरी चाललोय. तर मित्रांनो, आता आपलं कापून झालंय, एकच कापलेला. ऊन वगैरे कडक पडलं, त्याच्यामुळे एक कापूनच बास केलेला. ऊन वगैरे खूप पडलंय आता एकदम. कालपर्यंत पाऊस पडत होता आणि आज मस्तपैकी ऊन पडलंय. तर तुम्हाला ही छोटीशी व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. जर व्हिडिओ आवडली, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.